हम लड़ेंगे और जीतेंगे, ये जो दिन है ये भी बीतेंगे.
बरं आहे का आता? हम्म? आवाज येत नाही जोरात जास्त. काय म्हणले डॉक्टर? हम्म?
आता ते फक्त पायाचं चालू आहे ना, म्हणजे पाय सुजलाय त्याचा, तर त्याच्यावर चालू आहे आता.
बरं.
ते जे खडे हे होते ना
आता ताप बीप काय नाही.
त्या पायामुळे, त्याच्यामुळे मग ते.
हम्म. चालतंय, चला काळजी घ्या. हम्म?
अमोल भैया होता म्हणून आम्हाला भारी झालं, आमची मुलगी वाचली. आणि अमोल भैया म्हणतात हेच आम्हाला पाहिजे, हॉस्पिटल चालू व्हावं असे मी विनंती करतो. आणि अमोल भैयामुळे माझी मुलगी आज वाचलेली आहे आणि हॉस्पिटल बी एवढं भारी भेटलं, आम्हाला बेड भेटत नव्हता कुठं. अमोल भैयाचे बहुत बहुत उपकार आहे. आम्हाला गोरगरिबासाठी Baner Balewadi तलं हॉस्पिटल चालू व्हावं अशी विनंती आहे आमची गोरगरिबांची, महानगरपालिकेला विनंती आहे.
नमस्कार, आत्ता मी ज्युपिटर हॉस्पिटल Baner या ठिकाणी आहे. 3-4 दिवसापूर्वी एक आपण Balewadi तला एक लहान मुलगी 16 वर्षाची पायल पवळ हिला आपण इमर्जन्सी म्हणून Pune महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तिला उपचार भेटत नव्हते म्हणून एका खाजगी रुग्णालय जे आमच्या भागातलं Baner भागातलं एक मोठं रुग्णालय आहे ज्युपिटर हॉस्पिटल, तिचा जीव वाचवणे ही पहिली प्राथमिकता होती. त्यामुळे कुठलाही विचार न करता मी व माझ्या सहकाऱ्यांनी तिला ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. आज तिची तब्येत निश्चितपणे धोक्याच्या बाहेर आहे. तिला योग्य वेळी योग्य उपचार मिळाल्यामुळे तिचा जीव वाचला असं म्हणलं तरी वावं ठरणार नाही. अशी ही काय आजची पहिली वेळ नाहीये. इथून मागं सुद्धा अशा अनेक पेशंटला त्या ठिकाणी मी माझ्या पद्धतीने जेवढी मदत करता येईल तेवढी मदत केलेली आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण हे Baner Balewadi येथील असणारं हे हॉस्पिटल लवकरात लवकर सुरू करावं. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.